एक नरेटिव हा शब्द प्रयोग ऐकायला त्यांना बरा वाटत असेल ज्या प्रकारे प्रधानमंत्र्यांनी प्रचार केला विशेषतः मुस्लिम धर्मीयांना टार्गेट केलं तर त्यामुळे मुस्लिम धर्मीने त्यांना मत द्यावी असे त्यांचे जर विचार असतील किंवा ज्या प्रकारे बेरोजगार युवकांचा प्रश्न आहे ज्या प्रकारे शेतकऱ्यांना तिने प्रतापित केलं मुद्दाम पैसे चार येत असतील त्यावेळेला खाद्या मिडियाबंदी हे बोधिने घातली त्या शेतकऱ्यांनी तुम्हाला पाडलेलं आहे त्यामध्ये काय फेक नेरेटिव्ह आहे आज बेरोजगार योग्य फिरतोय त्यामध्ये काय फेक नाही तुला त्यामुळे मला वाटतं की का मी काही कुठल्याही शब्द प्रयोगाचा उपयोग केला तरी आज राज्यातलं वास्तव आहे मी विधानसभेत आणले की राज्याचं दरडू उत्पन्न हे अकराव्या क्रमांकावर गेलेलं आहे गुजरात आपल्या पुढे गेलेलं आहे अनेक नव्याने निर्माण झालेलं राज्य आपल्या पुढे गेले हे खरं आहे का खोटा आहे सांगावं अजित पवार विधान परिषदेमध्ये विधानसभेमध्ये कबूल केलं की राज्याचा दरडू उत्पन्नाच्या बाबतीत देशात अकराव्या क्रमांक म्हणून रोजगार मिळत नाही म्हणून बेरोजगारी आहे त्यामध्ये फेक मायनॉरिटीचा प्रश्न काय शेतकऱ्यांना विचारा जीएसटी वाय किती पैसे त्यांच्याकडून घेतले जातात खतं मिळत नाहीत लोकांना शेतकरी आत्महत्या करत हे काय फेक आहे शेतकऱ्याचा अपमान आहे